आज आपण माणदेश श्रीनाथ न्यूज यांच्या माध्यमातून सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील तादाळे गावी आणि होनमाने तलावा त्याच्या वरच्या भागाला असणाऱ्या शेतकऱ्याच्या बांधावर आलेलो आहोत. आंधळी धरणाच्या सोडलेल्या पाण्याच्या संदर्भात या शेतकऱ्याला झालेला फायदा असा त्यांना वाटत आहे. त्यानिमित्ताने आपण त्यांच्याशी बातचीत करूया.
आज आपण एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये आलेलो आहोत आणि यांच्या विहिरीला रोज चार ते पाच तास पाणीसाठा रोज उचलतात आणि आज अचानक या पाणीसाठ्यामध्ये भर झालेली आहे, म्हणजे पाणीसाठा वाढलेला आहे. आज दिवसभर यांनी पूर्ण भिजवान केलेलं आहे आणि अजून विहिरीमध्ये आहे तसंच पाणी आहे. तर त्यांचा याबद्दलचा काय विचार आहेत किंवा काय कशामुळं झाले, पाऊस एक महिना होऊन गेलेला आहे, या अंदाजाने आपण त्यांच्याशी, त्या शेतकऱ्यांशी एक बातचीत करूया. तुमचं नाव काय?
नमस्कार, मी सुनील बाबा बोराटे, राहणार तदाळे.
हां, तुम्हाला हे अचानक अ, वाढलेलं कसं आड- जाणवलं?
जाणवलं म्हणजे काल ज्यावेळेस मी मोटर बंद केली पाच वाजता लाईट गेल्यानंतर, त्यावेळेस अ, एक पुरुष म्हणजे साधारण सात ते सव्वा सात प- फूट पाणी होतं विहिरीमध्ये.
हां. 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 हां हां हां.
आणि स- सकाळी आम्ही ज्यावेळी नियोजन केलं भिजवण्याचं, म्हणजे आम्हाला कालच रात्री आम्ही नियोजन केलं की आपल्याला उद्या काय भिजवायचं आहे, तर अ, त्यासाठी आम्ही म्हटलं की दो तास दोन तास आपण थांबूया आणि थांबल्यानंतर अ, थोडंफार पाणी येईल.
हां. हां हां. हां.
माझे तिथं या ठिकाणी तीन बोरवेल आहेत.
दोन तीन आहे ते का?
हां, या ठिकाणी तीन बोरवेल आहेत, पण अ, त्यातील दोन बोरवेल कमी चालतात.
हां.
एक बोरवेल थोडं साधारण त्याच्यापेक्षा चांगल्या प्र प्रकारे चालतं.
हां हां.
दोन बोरवेल आहे ते एक बोरवेल तासा दीड तासातच बंद होतं आणि दोन दुसरं बोरवेल आहे ते तीन साडेतीन तासामध्येच बंद होतं.
हां. हां.
ते त्यांना पु- पुन्हा काय आम्ही चालू करायला जात नाही.
बर.
आणि एक बोरवेल आहे ते पाच साडेपाच तास साधारण ते चालतं.
हां. बरं, आता तुम्ही रोज इथं भिजवता या विहिरीमधून, तुमचं तुमचा सांगण्याचा अंदाज आहे चार तासात पाणी पूर्ण विहिरीतलं संपलं जातं आणि आज तुम्ही दिवसभर भिजवलं आहे, अजून विहिरीमध्ये चार परस पाणी आहे.
हां. हो, निघतं निघ हो, संपलं. हो. हो. हो, आहे.
तर तुम्हाला याबद्दल म्हणजे पाणी सोडलं आहे त्यामुळं वाढ आहे हे असं का अंदाज आहे की पाऊस तर नाही आपल्याकडं आता सध्या?
हो, हो. नाही, पाऊस आता साधारण महिना दीड महिना बंद आहे, म्हणजे नाहीच म्हटलं तरी हरकत नाही.
हां.
त्या हां, पण अ, हे जे जया भाऊनी पाणी जे हे कटापूरचं आंधळी धरणातून नेलेलं आहे अं, वावर हिरे मार्गे शंभूखेडला, तर मला म्हणजे त्याचा अंदाज वाटतो की त्यातील काही पाच दहा टक्के पाणी माझ्या विहिरीला पर्क्युलेशनच्या पा दरम्यान हां त्याप्रमाणे माझी थोडीशी वाढ झालेली आहे.
पाऊस नाहीच आपल्या भागात. हां. बर. झाले असेल. हां.
कारण आज मी दिवसभरात भिजवल्यानंतर बोटाच्या कांडी एवढं सुद्धा पाणी कमी झालेलं नाही.
हां, म्हणजे तुमचा अं हां हां म्हणजे तुमचा अंदाज आहे की ते पाणी आपल्या विहिरीला अ, एक पंचवीस टक्के प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे.
हां, वाढ वाढ झाली.
त्यामुळे आपल्या अ, विहिरीचं पाणी अ, दिवसभर भिजवण असले तरी कमी झालेलं नाही.
नाही नाही हो. आणि आज दिवसभर लाईट कसल्याच प्रकारे गेलेली नाही.
बरं, ठीक आहे. हां हां.
पूर्णपणे लाईट आठ तास होती.
आठ तास चालते द्या दिवसभर.
हां, आठ तास लाईट होती की पूर्ण आज दिवसभर.
हां, म्हणजे तुमच्या अंदाजानुसार अ, पाण्याचा अ, वाढ झालेली आहे.
हां.
तर हे आंधळीतून जे काटापूरचं पाणी अ, इकडे जा जातं या म्हसवड भागात, तर त्याचा परिणाम आपल्या दानेलवाडी, थादाळे, वावरेरी ह्या भागातील शेतकऱ्यांना होत आहे असं तुम्हाला वाटतंय?
हां. हां. हो. हो, शंभर टक्के, शंभर टक्के.
ठीक आहे.
जय हो.